सुनील बाळकृष्ण पाटील यांची भाजपा उत्तरेश्वर मंडल अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी कोल्हापूर उत्तरेश्वर मंडल कोल्हापूर व सुनील पाटील मित्र परिवार उत्तरेश्वर पेठ. कोल्हापूर येथील भाजपचे कार्यकर्ते सुनील पाटील यांची भाजपा उत्तरेश्वर मंडल अध्यक्षपदी नुकतीच निवड करण्यात आली. याची घोषणा भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांनी केली. सुनील पाटील यांनी याआधी बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, भाजपा युवा मोर्चा कोल्हापूर उपाध्यक्ष, भाजपा उत्तरेश्वर मंडल सरचिटणीस अशा विविध जबाबदाऱ्या पार पडल्या आहेत. तसेच विविध योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. विरोधी पक्ष म्हणून तीन वर्ष युवा मोर्चामध्ये काम करत असताना युवांच्या प्रश्नासाठी अनेक आंदोलने करत आंदोलनाच्या केसेसही अंगावर घेतल्या आहेत. पक्षाच्या अनेक कार्यक्रमामध्ये असणारा सक्रिय सहभाग लक्षात घेऊन त्यांची या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, भाजपा प्रदेश भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष विजय जाधव, राज्यसभा खासदार धनंजय महाडिक, कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची भाजपा उत्तरेश्वर मंडल अध्यक्षपदी निवड. आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.